मंडळी, होळीच्या दिवसांमध्ये म्हणजे आता होळी तोंडावर आली आहे, तर या होळीच्या दिवसांमध्ये प्रत्येक राशीच्या लाईफमध्ये काय घडणार आहे. काही राशींना हा जो होळीचा काळ आहे तो अत्यंत चांगला जाणार आहे. तर बघूयात कोणत्या राशीच्या नशिबात नेमका कसा आहे होळीचा काळ. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी कामाशी संबंधित चुकाबाबत सावधान राहावे, कारण चुका केल्यानं तुमच्या भविष्यातील कामावर प्रश्न निर्माण होऊ शकतात. होळीनंतर मात्र तुम्ही व्यवसायात केलेले प्रयत्न तुम्हाला शुभ परिणाम देतील. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहील. वृषभ रास. वृषभ राशीसाठी ही होळीचे दिवस अत्यंत चांगले असणार आहेत. या राशीच्या लोकांना अडचणींवर मात करण्याचे मार्ग सापडतील. या राशीच्या लोकांनी वरिष्ठांचा सल्ला घेतला तर तो त्यांच्यासाठी चांगला उपयुक्त ठरणार आहे. व्यावसायिक कर्जासाठी अर्ज करू शकतात. कर्ज लवकर मंजूर होऊन हातात पैसे येऊ शकतात. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीची लोकं होळीच्या काळामध्ये या राशीमध्ये खूप मेहनतीची कामं करतील, परंतु आठवड्याच्या शेवटी थोडीशी काळजी वाटणार आहे, कारण तुमच्या अपेक्षा जास्त होत्या आणि काम तितकंसं होणार नाही. पुढची रास कर्क. या राशीच्या लोकांना वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत काम करण्याची संधी मिळेल आणि त्यांच्या कामातून त्यांच्या नजरेत एक प्रभावी प्रतिमा निर्माण करण्यात त्यांना यश मिळेल. सरकारी क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्यांसाठी आठवडा तणावपूर्ण असू शकतो. सिंहरास. सिंह राशीसाठी येणारी होळी ही अत्यंत छान असणार आहे. सिंह राशीच्या नोकरदार महिलांसाठी आठवडा थोडा आव्हानात्मक असू शकतो. घरगुती आणि कार्यालयीन कामं सांभाळण्यात काही अडचण येऊ शकतात, पण काही हरकत नाही. येणारा होळीचा काळ तुमच्या प्रेमसंबंधात निर्माण झालेला दुरावा तो दूर करण्यात मदत करणार आहे आणि तुम्ही तुमच्या पालकांच्या सेवेत गढलेले दिसाल. त्यांच्या गरजा पूर्ण करण्याची तुम्ही जबाबदारी घ्याल, म्हणजे ही आनंदाची बाब आहे. कन्या रास. कन्या राशीसाठी येणारा होळीचा काळ थोडासा गरम नरम असणार आहे. कन्या राशीच्या लोकांना घाईमुळं करिअरमध्ये नुकसान सहन करावं लागू शकतं. त्यांनी विचारपूर्वक पावलं उचलावीत. व्यावसायिकांसाठी काम वाढू शकतं. या आठवड्यात कर्मचाऱ्यांची संख्याही कमी होण्याची शक्यता आहे. नकारात्मक ग्रहस्थिती पाहता तरुणांच्या मेहनतीचं श्रेय कुणीतरी घेऊ शकतं, याची काळजी घ्यावी. पुढची रास तूळ.
तूळ राशीच्या लोकांसाठी होळी अत्यंत चांगली जाणार आहे. या लोकांना त्यांच्या आठवड्याची सुरुवात चांगल्या बातमीनं होण्याची शक्यता आहे. त्यांना इच्छित स्थळी बदलीशी संबंधित माहिती देखील मिळू शकते. व्यापारी वर्गासाठी आठवड्याची सुरुवात चांगली राहील. बिझनेस चांगला होईल, परंतु मध्यभागी थोडीशी मंदी जाणवू शकते. पुढचे आहे वृश्चिक रास. होळीच्या काळामध्ये वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ सुवर्ण काळ आहे. बाकीच्यांचंही आपण बघूया. या राशीची लोकं जे इतरांना अत्यावश्यक सेवा पुरवण्याचं काम करतात त्यांना त्यांची कार्यक्षमता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल. प्रॉपर्टी डीलिंग करणाऱ्या लोकांसाठी काम होण्याची शक्यता आहे. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी अनेक चांगल्या उपलब्धी दाखवत आहे. विद्यार्थी शिक्षणाच्या जोरावर पुढं जाताना दिसतील. कुटुंबात सुसंवाद निर्माण करण्यासाठी तुमचा जोडीदार मोठा हातभार लावेल. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी या होळीच्या काळामध्ये पूर्णपणे सजग राहण्याची गरज आहे. व्यवसायानं वकील असलेल्या धनुराशीच्या लोकांनी कोणत्याही खटल्याचा निर्णय विचारपूर्वक घ्यावा. व्यवसायाच्या संदर्भात कोर्टात जावं लागलं तर तुमची बाजू मजबूत होताना दिसते. तरुण लोक एखाद्या स्पर्धेची तयारी करण्याचा विचार करू शकतात. अशा परिस्थितीत त्यांच्या शिक्षक किंवा जाणकार व्यक्तीशी नक्कीच चर्चा करा. बातचीतवर भर देण्याबरोबरच कर्ज फेडण्यावर भर देण्याची गरज निर्माण होतीये. पुढची आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना हा काळ थोडासा काळजीत टाकणार आहे. हिशेबात काहीतरी चूक होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ग्राहकांसोबतच्या वादामुळं तुमच्या कामावर तसंच तुमच्या प्रतिमेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे याबाबत सतर्क राहा. ज्यांच्या परीक्षा जवळ आल्या आहेत त्यांना त्यांचं रिव्हिजनचं काम अतिशय वेगानं करावं लागणार आहे. पालकांनी मुलांच्या बाबतीत कोणताही कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये. पुढचे आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी येणारा होळीचा काळ, या काळात ऑफिसच्या कामात जास्त मेहनत न करता कामाचं तंत्र समजून घेऊन काम करावं. या आठवड्यात व्यापारी वर्गासाठी प्रवास चालू राहील. ते कामासंदर्भात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करू शकतात. आणि शेवटची रास मीन. मीन राशीच्या लोकांसाठी होळीचा काळ आहे. या काळामध्ये त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यांनी काही लोकांपासून दूर राहावं. तसंच चुकीच्या गोष्टींची सवय लागू शकते. व्यावसायिकांनी आर्थिक बाबतीत गंभीर राहण्याचा सल्ला देतो. अनावश्यक खर्चामुळं त्रास होऊ शकतो. तरुणांनी आजूबाजूच्या लोकांशी संवाद वाढवला पाहिजे, कारण तुमच्यासाठी काही प्रमाणात सामाजिक असणं हे फार महत्त्वाचं आहे.